दादा काल छगन भुजबळ यांनी जाहीर सभेमध्ये तुमच्यावर सडीतोड टीका केलेली आहे या भुजबळांच्या भुजबळांना कसं उत्तर द्याल तुम्ही तुम्ही त्याला काय काय आम्ही ते गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं होतं म्हणून शांत होतो बोलणार नाही आता म्हणलं तेव्हा नाही बोलणार आम्ही नाही दोन दिवस गप बसलं त्यांनी केलं करू सुरू मी बसणार का नाही बसणार महाजन साहेबांनी काय करावं त्याला यारवडीच्या हॉस्पिटलमध्ये गोळ्या दाखल त्याला दोन तीन गोळ्या द्यावा खायला नाही ते पागल होईल त्याला दोन तीन गोळ्या देणं खूप गरजेचं आहे त्याला गोळ्याची आवश्यकता आहे नसतात हे टपोऱ्यावर चालू शकतं थोड्याच दिवसा ते बधीर झालं बधीर काहीच नाही ते काल भुजबळांची जी भाषा होती ती दारुड्या वगैरे अशा शब्दांचा त्यांनी गंभीर स्वरूपाचा प्रयोग केलेला आहे का काय वाटतं तुम्हाला एका मंत्री मंत्रीच्या पदावर बसलेल्या व्यक्तीकडून अशा वक्तव्य केलं जातं नाही ते अपघातानं झालेलं आहे असले मंत्री नसते गोरगरिबांच्या <laughs> जातींच्या गोरगरिबांचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी करायचा नेता म्हणून मिळवायचं आणि गोरगरीब विषय बांधवांचा वापर करायचा आणि स्वत स्वतःचा राजकीय स्वार्थ साधायचा असा माणूस त्याच्यामुळं गोरगरीबूषी बांधवांच्या लक्षात आलं की आपल्या जीवावर मराठ्यांचे गोरगरीब विषय बांधवाचे भांडणं लावते आपण भांडणं करायची गरज नाही याच्यासाठी याच्या राजकीय स्वार्थासाठी असलंही ते त्यामुळं त्याच्यावर काय लक्ष द्यायची गरज नाही आणि त्यांनी त्याला तर चॅलेंज केलं आहे चॅलेंज करणं एवढं सोपं नाही मी त्याला चॅलेंज ना आता पुन्हा करू जन्माल्यापासून आत्तापर्यंत मी तो बसलो आहे तिथपर्यंत माझे टेस्ट करा जर थेंब जरी दारूचा निघाला ना थेंब तरी मी जिवंत समाधी नसतात त्याने घ्यायचे नसतात त्याने घ्यायचे जिवंत समाधी त्यांनी घ्यायची आपण बघतो की सुद्धा आंदोलन करताय सरकार जे आहे ते मराठा आरक्षणासाठी सकारात्मक असल्याचं गिरीश महाजनांनी म्हटले त्याचबरोबर जारंगी पाटलांना काय संयम ठेवायला सुद्धा महाजन यांनी सांगितल्याचं कळते कायच मग ठेवला ना त्यांनी मला सांगितलं आम्ही त्याला सांगतो तुम्ही काय बोलू नका म्हणलं तेव्हा बोलल्याशिवाय मी बोलत नाही आता मी कब बसलो महाजन साहेबांनीच मला उत्तर द्यावलं की मी त्यांना बोललो का नाही ते काल कशाला बोललं ते कशाला बोललो म्हणून महाजन साहेबांना विनंती आमची तुम्ही त्याला लवकर यारवड्याला जाऊन द्या गोळ्या द्या दोन तीन त्याला ते कामातून जाईन बरं का महाजन साहेब ध्यान राहून त्याच्यावर एका सलान लावा त्याला नसन देत तर त्याचा हातपाय दाबून धरा पण तोचा त्याला पाठ दिस नाही ते उलटं चालायचं परत आधी त्याची फजी ते दे, खाल्ले त्याला पचत नाही ते झालंय बाबा चळवून कुंकडं बोलत आहे ते सांभाळावं म्हातारा माणूस आहे महाजन साहेब माथाऱ्याला सांभाळेचा मग म्हातारा आहे असं म्हणताय तुम्ही एकेरी उल्लेख करणं तुम्हाला कितपत योग्य वाटतं का महापुरुष आहे काय आणि म्हाताऱ्याला हे कळतं का की म्हाताऱ्यांनी मार्गदर्शन करायचं असतं राज्याला कायद्याच्या पदावर बसून गैरवापर करायचा नसतो कायदा तोडून दंगली होती ना अशी भाषा करायची नसती म्हाताऱ्यानं मार्गदर्शकाच्या कामात राहायचं असतं <coughs> आपण कायद्याचं मंत्रिपदाची जे शपथ घेतली संविधानाची त्याच्याकडे राज्याचं पालकत्व आलेलं असतं आपल्याला आहे का बराळ्यासारखा बोलतो कोणकडे पण तो का अप्रूच लागून घ्याल का त्याला बोलायला काम करायला लागतं तसं सन्मानानं शब्द लोकांचे ऐकून घेण्यासाठी आमचं आणि ओबीसी बांधवांचं तर गाव खेळ्यात चांगलं आहे भांडणं लावतो आणि त्याला आवं बोलायचं तो कोण महापुरुष लागून गेला एखादा तू तसं तू म्हणू दे सकाळी मराठ्यांच्या नोंदी सापडल्या मराठा आणि कुणबी एकाच्या कायदा बनवून महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा आरक्षण द्या तुला डोकर घेऊन नाच तुम्ही आधी वरळ्याने बोलतो कुंकड बेन परत मला हे बोला ते बोला पाहिजे ना तू कसा बोलायला ये अधिवेशन सुरू मात्र कोणताही आमदार किंवा कोणताही मराठा लोकप्रतिनिधी केंद्राकडे प्रस्ताव टाका अशी मागणी करत नाही तुम्हाला काय वाटतं या आमदारांची भूमिकेवर तुम्हाला काय वाटतं नाही केंद्राकडे आपली मागणीच नाही कारण आपण वरचं आरक्षण मागतच नाही वरचं आरक्षण आपण मागतच नाही वरचं आरक्षण मागत नाही ते टिकतही नाही आणि टिकणारही राहतो टिकणार पण नाही त्यामुळे आम्ही ते मागत नाहीत आमच्या नोंदी तर सापडल्यात आम्ही ओबीसी आरक्षण आहे तर आम्हाला ओबीसी पाहिजे त्यामुळे तिकडं बोलून उपयोग नाही आम्हाला माहिती आहे कोणचा आमदार मताचा बिरिज मताची बेरीज करून बोलतोय आणि कोण स्पष्ट मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होऊन म्हणून बोलतोय याच्याकडं मराठ्यांचं बारकाई लक्ष त्यांना वाटत असत मी बोललो भाषण केलं मराठी आता खुश होते की बोलला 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 तसं बोलणं नाही पाहिजे आम्हाला मराठ्यांच्या लेकरांसाठी कायदाच पारित झाला पाहिजे हे बोलणं आम्हाला पाहिजे तेच आता मराठ्यात त्याच्याकडेच मराठी लक्षात ठेवणार नसता मराठे मराठ्या दारात आल्यानंतर नंतर मराठी तुम्हाला शंभर टक्के प्रश्न कसे विचारतील बघ आज नागपूर अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री जे आहेत ते मराठा आरक्षणाविषयी जी आहे ती भूमिका स्पष्ट करणार आहेत नेमकं तुम्हाला आता या सगळ्या याच्यावर नेमकं काय वाटतं आता दिवस पण संपत आलेत मुदत पण संपत आली त्यांनी जे मंत्री महोदय पाठवले होते मुख्यमंत्री साहेबांना देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा दोन पाठवले होते अजितदादाने सुद्धा दोन पाठवले होते त्यांचे आलेले मंत्रिमंडळ प्रतिनिधी मंत्री तज्ज्ञ काही आमदार त्यांचं जे शिष्टमंडळ मोठं आलं होतं त्यांनी जे लिहून आहे लिहून आहे म्हणजे आम्ही दिलेलं नाही त्यांच्याच तज्ज्ञांनी लिहून घेतलं की हे कायद्यात बसतं त्या आधारावर मुख्यमंत्री साहेबांना आज उत्तर द्यावं मुख्यमंत्र्यांनी खरं बोलावं आणि प्रामाणिकपणा दाखवावा आज आज त्यांच्यासाठी कसोटी आहे त्यांनी खरं बोलावं मराठ्यांच्या नजरेतून उतरू नाही त्यांनी आणि आम्हाला शंभर टक्के खात्री मुख्यमंत्री साहेब हे काही शब्द खोटं बोलणार नाहीत जे कागदावरती लिहून घेतलेलं आहे त्याच आधारावर मुख्यमंत्री साहेब आज बोलून उत्तर देणार ही मराठ्यांना आशा आहे शंभर टक्के ते खरं बोलणार आणि प्रामाणिकपणा दाखवणार म्हणजे दाखवणार कारण कागदावर जे लिहिलं आहे ते त्यांच्या तज्ज्ञांनी लिहिलं आहे आम्ही नाही एकीकडे सरकार तुम्हाला